नमस्कार. आता वारी 21 जानेवारी. होय, वारीच की. पुढची तारीख, पुढची तारीख, पुढची तारीख. कोर्टाचं काम काय? तारीख पे तारीख. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांचा वाद कोर्टाच्या समोर अंतिम सुनावणीसाठी आहे. कोर्टाने यातला कोणता मुद्दा पहिल्यांदा घ्यायचा, कोणता नंतर घ्यायचा याची विचारणा केली. 3 तास तुम्हाला वेळ दिला पाहिजे असं सांगितलं आणि पुढची सुनावणी 21 जानेवारीला घेऊ असंही सांगितलं. म्हणजे कालची तारीख 11 तारीख ही कोर्टाची याआधी दिलेली तारीख होती. 21 जानेवारीपर्यंत काय होणार आहे तुम्हाला माहित आहे? तोपर्यंत राज्यातल्या निवडणुका होऊन जाणार आहेत. अगदी हाच मुद्दा सिंघवी नावाच्या वकिलांनी कोर्टाच्या समोर मांडला आणि शिवसेनेनी उबाठा गटाने एक मागणी केली की कृपया शिवसेना एकनाथ शिंदेंना चिन्हाच्या खाली प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं लिहिण्याचे आदेश द्यावेत. कोर्टाने सांगितलं असं करू शकणार नाही. आणि यासोबतच कोर्टाने अजून एक वाक्य उच्चारलं, ते म्हणजे आम्ही तुम्हाला खोटी आशा दाखवणार नाही. याची सुनावणी 21 जानेवारीला होईल. आता कोर्टाने असं म्हटल्याबरोबर मीडियामधून याच्या बातम्या लाईव्ह सुरू झाल्या आणि खाली कोर्ट काय करणार आहे, हे असंच तर होणार आहे, अशा स्वरूपाच्या सगळ्या चर्चा सुरुवात झाल्या. मुळात हे प्रकरण काय आहे, कोर्ट असं का करताय याचा विचार कोणीच करायला तयार नाही. अभिषेक मनु सिंघवींसाठी म्हणजे त्यांचे जे वकील आहेत त्यांच्यासाठी केस लांबणं परवडणारच आहे, कारण कोणत्याही वकिलाला केस लांबत गेलेली फायदेशीरच असते की. मुळात दोन प्रकरण आहेत. एक आहे ते आमदारांच्या अपात्रतेचं आणि दुसरं आहे ते चिन्ह कोणाचं, पक्ष कोणाचा याचं. आता मुळात एक प्रकरण लोकांच्या लक्षात येत नाही. अपात्रतेच्या प्रकरणाचा आता विषय संपलेला आहे, कारण ज्या विधानसभेतील आमदारांना अपात्र ठरवावं अशी मागणी होती ती विधानसभा विसर्जित झालेली आहे, तिचा कार्यकाल संपलेला आहे आणि पुन्हा नव्याने निवडणूक होऊन नवी विधानसभा अस्तित्वात आलेली आहे. त्यामुळं जुन्या विधानसभेतील आमदारांना पात्र ठरवलं काय, अपात्र ठरवलं काय, काळ मागे जाऊन 2019 ते 2022च्या काळापर्यंत मागे जाऊन पुन्हा नव्याने सरकार आणि घड्याळ नवे कॅलेंडर उलट फिरवणं शक्य होणार आहे का? त्यामुळं आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा आता गैरलागूच आहे.
आता उरतोय तो निवडणूक चालू असताना चिन्ह कोणाचं आणि पक्ष कोणाचा यावरचा. कोर्टाने शिंदेंना धनुष्यबाण वापरायला मनाई केलेली नाही. कोर्टाने शिवसेना शिंदेंची हे नाही हे सांगायला तयारी दर्शवलेली नाही. कोर्टाने उबाठाला आपण तुम्हाला खोटी आशा दाखवणार नाही असंही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय होतो? कोर्टाच्या मनात काय आहे हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत नाहीये. कोर्टाच्या मनात काय आहे मला पण कळत नाही, कुणालाच कळत नाही, ते कोर्टालाच कळत असतं. मुळात एक विषय लक्षात घेतला पाहिजे की या सगळ्या प्रकरणात चिन्ह, पक्ष याचा निर्णय घेणारी अथॉरिटी कोण आहे? याचा निर्णय घेणारी अथॉरिटी आहे निवडणूक आयोग. चिन्ह निवडणूक आयोग देतं, नोंदणी निवडणूक आयोग करतं, सुप्रीम कोर्ट नाही. आपल्या पद्धतीनुसार पक्षाला नोंदणी निवडणूक आयोगाकडे करावी लागते, चिन्हाची मागणी निवडणूक आयोगाकडे करावी लागते आणि त्यानुसार निवडणूक आयोग निर्णय घेतं पक्ष आणि चिन्ह कोणतं कोणाचा याचं. शिवसेनेच्या विषयामध्ये निवडणूक आयोगाने याआधीच चिन्ह आणि पक्ष एकनाथ शिंदेंना बहाल केलेला आहे. निवडणूक आयोग, तुमचा काही आरोप असतील, कुणी चुनाव लगाव आयोग म्हणत असेल, कुणी काही म्हणत असेल, पण निवडणूक आयोग ही एक अथॉरिटी आहे, ती स्वायत्त संस्था आहे, ती सुप्रीम कोर्ट द्वारे नियंत्रित अथवा चालवली जाणारी संस्था नाही आहे. ती एक पॅरलल स्वतंत्र सार्वभौम संस्था आहे जिला आपले निर्णय घेण्याचा अधिकार आहे. त्यांनी घेतलेल्या निर्णयाचा कोर्टात फार फार तर विचार होऊ शकतो, पण बदलण्याची प्रक्रिया होऊ शकत नाही. मी एक सांगतो, हे प्रकरण नीटसं कळलंय ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला नीटसं कळलंय, त्यामुळं ते या विषयात फारसं लक्ष घालत नाहीत. आता आपला तुतारी वाजवणारा माणूस मिळालाय, ते चालतात, ते सगळं चालवतात. पण उद्धव ठाकरेंना या प्रकरणामध्ये भूमिका घ्यायला लावणारा पक्ष आहे काँग्रेस, वकिलासहित काँग्रेस. कारण उद्धव ठाकरे एक असं व्यक्तिमत्व आहे जे काँग्रेसला त्यांचे विषय यांच्या तोंडून महाराष्ट्रात बोलायला सोपं आहे.
महाराष्ट्रामध्ये चुना लगाव आयोग म्हणून उद्धव ठाकरे म्हणू शकतात, अजून कोणते विषय म्हणू शकतात, निवडणूक आयोगच भ्रष्ट आहे म्हणू शकतात, सुप्रीम कोर्टावर ताशेरे ओढू शकतात, काय वाटेल ते. उद्धव ठाकरे, आजारी पडलेले संजय राऊत वाटेल ते बोलू शकतात. त्यामुळं पुन्हा आमच्या अक्का जोडीला आहेतच, त्यामुळं सोपं काम करून ठेवलंय की यांना बोलायला पाहिजे. ही केस बोलता यावं, चर्चा करता यावी यासाठी चालू आहे. अन्यथा आषाढी कार्तिकी सारख्या की दर 2 महिन्याला एक वारी घडली असती का? 21 जानेवारीपर्यंत राज्यातल्या नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका होऊन जाणार आहेत. त्यामुळं या निवडणुकीत चिन्ह वापरण्याची शक्यताच नाही आहे. या सगळ्या वादाचा एक परिणाम असा होऊ शकतो, तुला ना मला अशी स्थिती यावी, ते घाल कुणाला सांगत नाही मी, ते चिन्हच गोठवून टाकावं आणि मग बाकी कुणालाच नको, आपण वेगवेगळ्या चिन्हावर लढू, अशी ही स्थिती आणण्याचा विचार असू शकतो. पण निवडणूक आयोगाचा निर्णय याच्यामध्ये महत्त्वपूर्ण आहे. हा निर्णय महत्त्वपूर्ण आहे आणि तो परिणाम करणार आहे याची जाणीव शरद पवारांना आहे, म्हणून ते या प्रकरणात फारसं लक्ष घालत नाहीत. पण उद्धव ठाकरेंना व्हायला हवी ना. मुळात पक्ष आणि चिन्ह हा मुद्दा सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत येत नाही, निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतो. मतदार यादी कोणाला मागावी हे ज्यांना कळत नाही, कोणाजवळ बोलावं, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे बोलावं का राज्य निवडणूक आयोगाकडे बोलावं, कोणाला मागावी हे ज्यांना कळत नाही ते या स्वरूपाच्या तक्रारी घेऊन कुठेही जातीलच की. निवडणूक आयोगाच्या निर्णयात कोर्ट किती हस्तक्षेप करेल याविषयी आमच्या मनात तरी शंका आहे, पण ज्यांना कळायला हवं त्यांना कळत नाही. असो, चर्चा करायला, वाद वाढवायला, मुद्दे मांडायला सुप्रीम कोर्टाच्या तारीख देण्यामुळं संधी मिळालेली आहे. त्यामुळं ती संधी उद्धव ठाकरे नक्की वापरतील, त्याचं सोनं करतील आणि ती वापरताना आपल्यालाही काही नवं ऐकायला, नवं बोलायला मिळणार आहे. नमस्कार.